मीन राशी, कधी होणार आहे तुमचा भाग्योदय? कधी संपणार आहे संघर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते कधी मिळणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीचे जीवन हे साधन असतं. तुमच्यावर जितक्या भावना, जितकी संवेदनशीलता आणि जितकी अंतर्मनातील खोली देवाने दिली आहे, तितकी कदाचित अन्य कोणत्याही राशीला दिलेली नाही. मीन राशीच्या लोकांचं मन हे समुद्रासारखं असतं. वरून शांत दिसतं, पण आत खोलवर वादळं उठलेली असतात, ज्या वादळांचा आज बाहेरच्या लोकांना कधीच ऐकू येत नाही. तुमच्या आयुष्यातील संघर्षही असाच निशब्द राहिला आहे. तुम्ही रडलात, तुटलात, पुन्हा स्वतःला सांभाळलत, पण कोणाला सांगितलं नाही, कारण मीन राशीचा स्वभावच असा, स्वतःच्या वेदना स्वतःच सहन करणारा. गेल्या काही वर्षांत तुम्ही संघर्षांच्या अशा टप्प्यातून गेलात जिथे अनेकदा तुम्हाला वाटलं, माझ्यासाठी काहीच बदलत नाही का? माझं नशीब असंच अडकून राहणार आहे का? पण आश्चर्य म्हणजे या संघर्षाचा उद्देश तुम्हाला खाली पाडणं नव्हे, तर तुम्हाला नव्याने घडवणं होतं. तुम्ही ज्यांना मनापासून प्रेम दिलं त्यांनीच तुमचाच गैरफायदा घेतला. ज्यांच्यासाठी तुम्ही रात्री दिवस उभं राहिलात त्यांनीच कधीकधी तुमच्यावर संशय घेतला. पण हे सर्व का होत होतं? कारण मीन राशीचं जीवन हे सामान्य नाही. तुम्ही जे मिळवणार आहात, जे साध्य करणार आहात, जे अनुभवणार आहात, त्यासाठी तुमचा संघर्षही तितकाच खोल असायला हवा होता. आज तुम्ही एका अशा टप्प्यावर उभे आहात जिथे एक प्रश्न तुमच्या मनात सतत फिरत असतो. माझा भाग्योदय कधी होणार? माझं आयुष्य कधी नीट चालायला लागणार? मला जे मनापासून हवं आहे ते मला कधी मिळणार? हा प्रश्न फक्त तुमचाच नाही, तो मीन राशीच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात अनेक वर्षांपासून दडलेला आहे आणि या लेखात तुम्हाला नेमकं त्याचंच उत्तर मिळणार आहे. आगामी काळातील ग्रहस्थिती, बदल, संधी, संघर्षाचा शेवट आणि भाग्योदयाचा अचूक कालखंड, सर्व काही अत्यंत सखोल, स्पष्ट आणि मनाला स्पर्श करणाऱ्या पद्धतीने येथे मिळेल. हा लेख फक्त माहिती देण्यासाठी नाही, हा लेख तुमच्या जीवनातील पुढचा अध्याय उघडण्यासाठी आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांना तुमची किंमत कळणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांच्यापेक्षा तुम्ही किती उंच उभे राहणार हे नियती दाखवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचा संघर्ष संपत आहे आणि तुमचा भाग्योदय सुरू होणार आहे. मीन राशीचा भाग्योदय कधी होणार आहे? मीन राशीच्या आयुष्यातील पुढील काही वर्ष ही बदलाची, पुनर्जन्माची आणि आत्मविश्वास परत मिळवण्याची असणार आहेत. मागील काही वर्ष तुमच्यासाठी सोपी नव्हती. विशेषतः 2021 नंतरचा काळ तुम्हाला सतत कोणत्या ना कोणत्या अडचणींमध्ये टाकत राहिला. कामात गती नसणे, नात्यांमध्ये अस्थिरता, विश्वासघात, पैशाचा ताण, घरातील तणाव, मानसिक थकवा, हे सगळं तुमच्या आयुष्याचा भाग बनलेलं होतं. 2022 हे वर्ष मीन राशीसाठी भावनिक चाचणीचं वर्ष होतं. स्वतःवर विश्वास ठेवणं कठीण झालं, मनात गोंधळ वाढला आणि काही मोठ्या चुकीच्या निर्णयांचा परिणाम तुम्हाला सहन करावा लागला.
2023 हे वर्ष तुमच्यासाठी परिवर्तनाचा पहिला संकेत देणारं होतं. जरी मोठे बदल झाले नाही, तरी हे वर्ष आतल्या शक्तीला हलकासा प्रकाश देऊन गेलं. तुम्ही स्वतःला समजून घेण्यास सुरुवात केली, पण बाहेरील परिस्थिती तरीही सुधारली नाही. 2024 हे वर्ष जुने कर्ज, जुने संबंध, जुने संघर्ष यांचं ओझं घेऊन आलं. अनेकांना वाटलं असेल की इतकी मेहनत करूनही काहीच मिळत नाही, पण वरून मिळालेला हा थांबण्याचा काळ तुमचे भाग्य पुन्हा सेट करण्यासाठी आवश्यक होता. 2025 हे वर्ष संघर्षातून बाहेर येण्याच्या दाराजवळ आणून ठेवणारं वर्ष आहे. तुमच्या आयुष्याच्या पुढच्या फेजची सुरुवात इथून झाली आहे. हा काळ जरी गोंधळाचा, मानसिक थकव्याचा आणि भावनिक भाराचा होता, तरी एक मोठं सत्य आहे. 2025ने तुम्हाला तोटा नाही दिला, तुम्हाला नव्याने घडवलं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा भाग, मीन राशीचा खरा मोठा शक्तिशाली भाग्योदय सुरू होतो 2026 पासून. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी जीवन बदलवणारा टर्निंग पॉइंट असेल. ज्या गोष्टी तुम्ही अनेक वर्षांपासून साध्य करण्याचा प्रयत्न करत होतात, त्या अचानक खुल्या होतील. 2026मध्ये नशीब तुमच्यावर अशी कृपा करायला सुरुवात करेल की तुम्ही मागे वळून पाहिल्यावर स्वतःवरच विश्वास बसणार नाही. 2026 ते 2028 हा 3 वर्षाचा काळ तुमच्या आयुष्यात सुवर्णयुग ठरणार आहे. मीन राशीचा संघर्ष कधी संपणार आहे? संघर्ष संपतोय की नाही हा प्रश्न मीन राशीच्या मनात अनेक वर्षांपासून दाटलेला आहे. जणू आयुष्याने तुम्हाला प्रत्येक पायरीवर अडवले, प्रत्येक स्वप्नावर प्रश्नचिन्ह लावले आणि प्रत्येक नात्यात थोडंसं दुःख दिलं. हा संघर्ष 2020 ते 2025 दरम्यान चरमावस्थेला पोहोचला होता. या काळात विशेषतः भावनिक आणि मानसिक संघर्ष सर्वात जास्त होता. मागील वर्षी संघर्ष, गोंधळ, भावनिक परीक्षा. 2025 संघर्षाचा शेवट सुरू, मार्ग साफ व्हायला लागतो. 2026 तुमचा भाग्योदय सुरू होतो आणि संघर्ष अधिकृतपणे संपतो. 2027 तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होते. 2028 तुमच्या आयुष्याचं सुवर्णयुग दृढ होतं. मीन राशीचे जीवन हे कधीच साधे सरळ नसते. तुमच्या भावनांची खोली जितकी मोठी, तितकेच तुमचे संघर्षही खोल असतात. पण या संघर्षामागे एक मोठं सत्य दडलं होतं. तुम्हाला मोडण्यासाठी नाही, तुम्हाला घडवण्यासाठी हे सर्व घडत होते. ज्या वेदनांनी तुम्हाला रात्रभर जागं ठेवलं, ज्या लोकांनी तुम्हाला चुकीचं समजलं, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःलाच हरवलत, त्या सर्व गोष्टींनी तुमच्या आत्म्याला अधिक मजबूत बनवलं आहे. नियती कधीही कोणालाही अनाठाई दुःख देत नाही, विशेषतः मीन राशीच्या लोकांना, कारण त्यांच्यासाठी नियतीकडे नेहमीच काहीतरी विशेष राखून ठेवलेलं असतं. तुम्ही इतरांसारखे नाही, तुम्ही वेगळे आहात. तुमची संवेदनशीलता ही तुमची कमजोरी नाही, तीच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. तुम्ही प्रेम देता ते मनापासून देता, तुम्ही आधार देता तो निस्वार्थी देता, तुम्ही विघ्नत करता ती प्रामाणिकपणे करता आणि विश्व अशा लोकांना कधीही रिकाम्या हाताने सोडत नाही.
तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा काळ आता मागे सरकतो आहे. 2026 पासून तुमच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. असा अध्याय ज्यात अडचणींच्या जागी संधी येतील, अंधाराच्या जागी प्रकाश येईल आणि तुटलेल्या मनाच्या जागी आत्मविश्वास उभा राहील. जितका तुमचा संघर्ष खोल होता, तितका तुमचा भाग्योदय मोठा असणार आहे. तुम्ही ज्या वेदना अनुभवल्या त्यांचा आत्ता तुम्हाला एकच फायदा होणार आहे. तुम्हाला पुन्हा बदललेलं, पुन्हा उंचावलेलं, पुन्हा उजळलेलं जीवन मिळणार आहे. तुम्ही आयुष्यभर ज्या गोष्टी प्रामाणिकपणे मागितल्या त्या तुम्हाला आता मिळणार आहेत. काही इच्छा 2026 मध्ये आकार घेतील, काही 2027 मध्ये पूर्णत्वाला जातील आणि 2028 तुमच्यासाठी असा सुवर्णकाळ आणेल जिथे तुम्हाला स्वतःलाच तुमचे यश, तुमची शांती आणि तुमचा आनंद पटणार नाही. हे फक्त शब्द नाहीत, हा तुमच्यासाठी आशेचा दरवाजा आहे. तुमच्या जीवनातील पुढची वर्ष तुमच्या अस्तित्वाचा अर्थ बदलून टाकतील. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुम्हाला दुखावलं, ज्यांनी तुमची किंमत ओळखली नाही, त्यांच्यासमोर नियतीच तुमचे तेज उघड करणार आहे. मीन राशीचा काळ आला आहे. तुमचा संघर्ष संपत आहे. तुमचा भाग्योदय सुरू होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःला शोधणार आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.